शुभविवाह या मालिकेच्या चोवीस जानेवारीच्या भागामध्ये आता इकडे नीलांबरी ज्या वेळेला पैशाबद्दल बोलत असते त्यावेळेला पौर्णिमा मोबाईल हातात घेते आणि आई अगं काय चाललंय तुझं, सांग ना नक्की तिकडे काय झालं हॉस्पिटलमध्ये, किती वेगळंच काहीतरी बोलत बसलेस असं म्हणत ती तो विषय थांबवते आणि नक्की हॉस्पिटलमध्ये काय झालं हे जाणून घेण्यासाठी आता नीलांबरीला विचारते. नीलांबरी म्हणते, हे बघ मला तर काही कळलं नाही, मी बाहेरून होते ऐकायला नाही काही आलं, पण ज्या वेळेला मी बाहेरून ऐकत होते त्यावेळेला भूमीचा चेहरा पूर्णपणे पडला होता. ती डॉक्टरांना काहीतरी गयावया करून आता सांगत होती आणि डॉक्टर सुद्धा तिच्याकडे बघत होते. आणि त्यानंतर आकाश आला. आकाश आल्यानंतर मग मात्र आता तो सुद्धा डॉक्टरांशी बोलायला लागला, पण त्याच्या चेहऱ्यावरती काहीही टेन्शन दिसत नव्हतं किंवा जितकी भूमी घाबरलेली होती त्याला त्यातलं काहीही माहीत नसावं काय प्रॉब्लेम आहे तो. कारण ज्या वेळेला दोघं जण हॉस्पिटलमधून बाहेर पडले त्या केबिनमधून त्यावेळेला मी त्यांच्याकडे पाहिलं त्यावेळेला दोघंही जण वेगळ्या ह्याच्यात होते. ज्यानं इकडे आता भूमी खूपच हादरलेली होती, तिच्या चेहऱ्यावर भीती दिसत होती, तर तर आकाश आकाशच्या चेहऱ्यावरती काडी मात्र भीती नव्हती. मला खरंच कळत नाहीये की नक्की यांचं चाललंय तरी काय, किंवा या सगळ्यामध्ये त्यांचं काही झालंय माहीत नाही किंवा जे काही घडलंय ते आकाशला माहीत नाही असं म्हणत एखादा दमात नीलांबरी बोलते. इकडे रागिणी फोन कट करते. त्यावरती नीलांबरी म्हणते, काय माझा फोन ह्या बाईने कट केला, हिला हवे ती माहिती काढून घ्यायची आणि मग दुसऱ्याला फेकून द्यायचं हे हिचं कामच आहे असं म्हणत नीलांबरी चिडलेली असते. पौर्णिमा म्हणते, आई तुम्ही फोन का कट केलात? यावरती रागिणी म्हणते, बाद झाली, किती पाचरपंची तिची ऐकत बसायची आहे, मला काही ते ऐकायचं नाहीये. यावरती आता इकडे पौर्णिमा म्हणते, पण आई काहीतरी सांगत असेल ना? यावर रागिणी म्हणते, जेवढं ऐकायचं तेवढं मी ऐकलेलं आहे. याच्यातून मला एक गोष्ट कळले की भूमीच्या या केसमध्ये काहीतरी कॉम्प्लिकेशन्स आहेत. कॉम्प्लिकेशन्स असल्यामुळे तिला हे आकाशला कळू द्यायचं नाहीये आणि ज्या वेळेला तिला आकाशला हे कळू द्यायचं नाहीये तीच गोष्ट मुळात आपल्याला जाणून घ्यायची आहे. ती गोष्ट जाणून घेतल्यानंतर मगच आपल्याला या सगळ्यामध्ये आता काय ते निर्णय घेता येईल. पौर्णिमा तू घरी आहेस ना, तू लक्ष ठेव त्या भूमीकडे, ती कुठे जाते, ती काय करते, ती या सगळ्यामध्ये काय काय माहिती हे करते किंवा ती आकाशपासून काय लपवते, हे सगळं तुला माहिती काढून घ्यायला पाहिजे आणि हाच आपल्यासाठी हुकमाचा एक्का असणार आहे. जोपर्यंत आता इकडे तू ती माहिती काढून घेत नाहीयेस तोपर्यंत आपल्याला खरंच गोष्टी कळणार नाहीत की काय चालल्यात ते, त्यामुळे तू लवकरात लवकर ती माहिती काढून घ्यायची आहेस असं म्हणत इकडे आता लगेचच रागिणी पौर्णिमाला कामाला लावते आणि सांगते, जे आकाशपासून लपवलं जाते ते सगळं सत्य जोपर्यंत आपल्याला कळत नाहीये तोपर्यंत तोपर्यंत आपल्या हातात काहीच नाही.
इकडे आता मानसी आणि आजी भूमीची वाट पाहत असतात. भूमी हॉस्पिटलमधून आल्यावरती आजी आता चौकशी करायला लागते, काय झालं, कसं झालं, तिकडे गेल्यावरती काय काय गोष्टी घडल्या हे सगळं विचारल्यावरती म्हणजे डॉक्टर काय म्हणाले. त्यावरती आकाश म्हणतो आजी काळजी करू नकोस, डॉक्टर म्हटले सगळं काही व्यवस्थित आहे, बाळ आणि भूमीची तब्येत ठीक आहे. यावरती आजी म्हणते बरं झालं, मला खूप टेन्शन आलं होतं, भूमीला चक्कर वगैरे ही अशी येते ना, त्यामुळे नक्की काय गोष्टी घडतात त्या मला खरंच कळत नव्हत्या. असं म्हणत इकडे आता आजी भूमीची काळजी घेत असते. आकाश म्हणतो नको आजी, तू काहीच काळजी करू नकोस, फक्त तिच्या तब्येतीला आपण जपलं पाहिजे. आजी म्हणते आम्ही आहोत ना घरात, आम्ही सगळं व्यवस्थितपणे बघू तिचं. भूमी सांगते आकाश तू जा बरं ऑफिसला. आकाश म्हणतो नाही, आज मी तुझ्यासोबत इकडे थांबणार आहे. यावरती भूमी म्हणते माझी काळजी घेण्यासाठी इथे सगळेजण आहेत, तू थांबायची खरंच काही गरज नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश म्हणतो नाही भूमी, मला आज जायचंच नाही. भूमी म्हणते हे बघ असं कसं, एकतर मुळातच या सगळ्यामध्ये जे काही रागिणी आत्यांनी ऑफिसमध्ये फ्रॉड करून ठेवलाय त्या फ्रॉडवरून आपल्याला जरा तरी आपल्या कंपनीला सुरळीतपणे आणायचं असेल तर हे करायलाच पाहिजे. काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला गाफील राहून चालणार नाही. तुला या सगळ्यामध्ये आता काहीही करून आपल्याला आपली कंपनी हे करायची. आजी म्हणते हो आकाश, मला सुद्धा भूमीचं म्हणणं पटतंय, भूमी जे काही बोलत आहे ना ते सगळं सगळं आता मला पटतंय. तू एक काम कर ना, तू या सगळ्यामध्ये ऑफिसला जा, आम्ही सगळेजण आहोत भूमीची काळजी घेण्यासाठी, भूमीला जपण्यासाठी आम्ही सगळेजण आहोत, त्यांची काळजी करण्याची तुला खरंच गरज नाहीये. असं म्हणत आकाशला आता इकडे आजी समजावते. आकाश म्हणतो ठीक आहे चालेल, तू जे काही म्हणतेस ना तसंच मी करेन. असं म्हणत मग आता आकाश ऑफिसला जायला निघतो. मानसी म्हणते हो आम्ही ताईची काळजी घ्यायला आहोत भाऊजी, तुम्ही काळजी करू नका. यावरती मग आता इकडे आजी म्हणायला लागते हो हो काहीही काळजी करू नकोस, निवांतपणे जा ऑफिसला. आकाश ऑफिसला जाण्यासाठी तयार होतो. इकडे भूमी आता स्वतः उदास होते आणि तिला खूप वाईट वाटतं. ती विचार करते या सगळ्यांशी मी इतकं खोटं बोलत आहे, मला खरंच कळत नाहीये की या सगळ्यांच्या सोबत खोटं बोलताना कशा पद्धतीने मला आता हे करता येणार आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने आता मला हे सगळं डॉक्टरांचं बोलणं घरी सांगायला पाहिजे होतं, पण मला ते बोलणं सांगता येत नाहीये, कारण कारण या सगळ्यामध्ये घरच्यांना खूप वाईट वाटेल. असं म्हणत भूमीला डॉक्टरांचं म्हणणं आठवतं. स्वतःलाच गिल्ट वाटते तिला की आपण घरच्यांशी खोटं बोललो. तोपर्यंत आकाश येतो आणि भूमीच्या समोर उभा राहतो. काय भूमी, कसला विचार करतेस तू? भूमी म्हणते काही नाही आकाश. यावरती आकाश म्हणतो मी तुला आत्ता सांगितलं होतं ना की तू या सगळ्यामध्ये स्वतःला सांभाळ, तर लगेच झालं, तू लगेच आता इकडे कामं करायला लागलीस.
त्यावरती आता मात्र भूमी सांगते, नाही आकाश, अरे मी ठीक आहे. आकाश म्हणतो, नाही, तू मला मला प्रॉमिस कर की तू माझ्यापासून काहीही लपवणार नाहीयेस, प्रॉमिस कर. आता मात्र भूमी थोडीशी गडबडते, कारण आकाशला प्रॉमिस करणं म्हणजे ते खोटं प्रॉमिस केल्यासारखं होणार हे भूमीला माहिती असतं आणि त्यामुळे भूमी सांगायला लागते, बघितलंस बाळा, बघितलंस, म्हणजे तुझ्या बाबांना माझ्यावरती बिलकुल विश्वास नाहीये, ते प्रॉमिस मागतायत माझ्याकडून. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश म्हणतो, काय बोलतेस तू भूमी? यावरती भूमी सांगते, बाळ तुमच्यावरती रुसलंय कारण तुम्ही प्रॉमिस मागताय ना, म्हणून बाळ रुसलंय आणि आता बाळ तुमच्याशी कट्टी आहे. यावरती आता इकडे आकाश म्हणतो, बाळा अरे मला हे सगळं करायला लागतं कारण तुझी आई आहे ना, तुझी आई ऐकायला काही मागतच नाहीये, तुझी आई या सगळ्यामध्ये मला ना पुन्हा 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 तेच तेच बोलायला भाग पाडती आहे आणि म्हणून म्हणून मला हे सगळं करायला लागते. यावरती भूमी म्हणते, काही नाहीये, तुझा विश्वासच नाही तर माझ्यावरती. असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये आता मात्र आकाशला थोडीशी दटावत असते. हे सगळं चालू असताना आकाश म्हणतो, मी खरंच ऑफिसला आज जात नाहीये, माझं मनच होत नाहीये, काही झालं तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये ना आता तुझी खूप काळजी वाटते. भूमी सांगते, अरे तुला किती वेळा सांगू की मी व्यवस्थित आहे म्हणून, तू माझी काळजी अजिबात करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा मी एकदम फिट आहे, जा बरं तू. असं म्हणत ती आता भूमी आता आकाशला पाठवते. पण इकडे पौर्णिमा लपत छपत सगळं पाहत असते, कारण आकाश निघून गेल्यावरती मग मात्र इकडे भूमी ती फाईल हातात घेते. फाईल हातात घेतल्यावरती आता भूमीला ते सगळं दिसतं आणि त्यावेळेला भूमी ती फाईल बघून उदास होते. पौर्णिमा हे पाहते की भूमीने फाईल बघून उदास झालेली आहे, म्हणजे नक्कीच नक्कीच या फाईलमध्ये असं काहीतरी आहे की जे आकाशपासून लपवायचं आहे. ही जर का फाईल मला भेटली ना तर मला नक्कीच समजेल की काय भूमी आकाशपासून लपवते आणि आईंचं सुद्धा काम एका झटक्यात होऊन जाईल, असा विचार करत आता इकडे पौर्णिमा ती फाईल घेण्यासाठी भूमीच्या रूममध्ये जाऊन आता लपून छपून फाईल घेण्याचा प्रयत्न करणार असते. भूमी रूममध्ये येते, आपल्या कबर्डमध्ये ती फाईल ठेवते आणि खाली आई योगेश्वरीच्या इथे येते आणि प्रार्थना करायला लागते, आई योगेश्वरी मला माफ कर, म्हणजे मी खरंच ना आकाशशी खोटं बोलून खूप मोठी चूक करते आहे, पण आत्ता ज्या फेजमधून आकाश चाललेला आहे ना त्या फेजमध्ये जर का ही माहिती त्याला कळली तर तो अजून तुटून पडेल आणि आकाशलाच नाही तर बाकी सगळ्या घरच्यांना सुद्धा आता ही माहिती जर का मिळाली तर बाकी घरचे सुद्धा तुटून जातील, कारण या सगळ्यामध्ये मी ना मी घरच्यांपासून सत्य लपवते ते फक्त आणि फक्त त्यांच्याच भल्यासाठी.
काहीही झालं तरी त्यांचं भलं होणार यासाठी त्यांना या त्रासातून त्रास नको द्यायला म्हणून मला माफ कर. आणि मला या सगळ्यामध्ये माझ्या बाळाशी पण खोटं बोलायला लागतंय, बाळाच्या समोर बाबांशी खोटं बोलायला लागतंय, मला खरंच माफ कर असं म्हणत आता इकडे भूमी आई योगेश्वरीची माफी मागत असते. तितक्यात तिथे मानसी येते आणि मानसीने भूमी हॉस्पिटलमधून आल्यापासून जरा गप्प गप्प आहे हे नोटीस केलेलं असतं, त्यामुळे मानसी तिकडे येते आणि काय झालं भूमिताई, काही प्रॉब्लेम आहे का? म्हणजे मी तुला पाहते आहे तू हॉस्पिटलमधून आल्यापासून जराशी मला उदास दिसते आहेस, काय झालंय, काही प्रॉब्लेम असेल तर सांग ना असं म्हणत ती भूमीला प्रॉब्लेम विचारत असते. पण भूमी तिला काहीही सांगण्यासाठी नकार देत असते आणि मनातल्या मनात भूमी विचार करते, मी काय सांगू का मनूला? किमान मनूला तरी ही गोष्ट माहिती असणं आवश्यक आहे का? मनूशी बोलून घेऊ का? काय करू काय करू असा ती विचार करत असते. पण दुसऱ्या क्षणाला दुसऱ्या क्षणाला तिच्या मनात विचार येतो, नको, मी मनूला सांगितलं तर तिला सुद्धा खूप त्रास होईल आणि त्याचमुळे त्याचमुळे सध्या तरी मनूला मी काही सांगणं गरजेचं नाहीये. यावरती आता इकडे मानसी म्हणते, बोल ना ताई, तू मला सांगू शकतेस, काय झालंय, काही बोललेत का डॉक्टर, काही काळजीचं काम आहे का? यावरती भूमी आता हसून म्हणायला लागते, अगं नाही ग, असतं तर मी तुला बोलले नसते का, सगळं काही सुरळीत आहे, तू नको काळजी करू, सगळं सगळं ठीक होणार आहे. आता वाईट दिवस संपलेले आहेत, आता चांगले दिवस आपले आलेले आहेत, तू चिंता करू नको असं म्हणत ती आता मानसीला समजवते. मानसी म्हणते, हा ठीक आहे, असं असेल ना तर ठीक आहे, पण या सगळ्यामध्ये तू ना स्वतःची काळजी घे, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तू स्वतःला जप आणि काळजी घे असं म्हणत दोघी जणी दोघी जणी आता इकडे देवाच्या इथे प्रार्थना करायला लागतात आणि दोघी जणी या सगळ्यामध्ये आशीर्वाद सुद्धा घेतात. इकडे आता मग विचार करत असते रागिणी, काय झालं असेल, पौर्णिमाला काही माहिती मिळाली असेल का? आणि आता तितक्यात तिला डॉक्टरांचा फोटो सापडतो आणि ती म्हणते, हे बघ अभिजित, ही आहे भूमीची डॉक्टर, आपण एक काम करायचं आहे, या भूमीच्या डॉक्टरची भेट घ्यायची आणि यांनाच मॅनेज करू ना. यावरती अभिजित म्हणतो, आई परिस्थिती पहिल्यासारखी नॉर्मल राहिलेली नाहीये, म्हणजे आता आपण या लोकांना मॅनेज करणं शक्य नाहीये, मीडियामध्ये आपल्याबद्दल माहिती कळालेली आहे आणि आपली सगळी माणसं आता आपल्यापासून फुटलेली आहेत, कारण आपण यांना जर का आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला तर ते पण लोक या सगळ्यात अडकतील ना. तुला अटक झाली होती, तू जामिनावरती बाहेर आहेस, ही सगळी गोष्ट सगळ्यांना समजलेली आहे, त्यामुळे मला नाही वाटत की असं आपण माणसांना मॅनेज करू शकू, पहिल्यासारखं माणसांना मॅनेज करणं आपल्याला नाही जमणार आहे. रागिणी म्हणते, मग करायचंय काय आपण? यावरती आता इकडे अभिजित म्हणतो, थांब, आपण पौर्णिमावरती काम सोपवलंय ना, बघूया पौर्णिमा काय करू शकते का. पौर्णिमा या सगळ्यामध्ये जर काही करू शकली तर नक्कीच आपल्याला त्याची मदत होईल असं म्हणत इकडे आता दोघं जण पौर्णिमावरती पूर्णपणे विसंबून असतात की कधी एकदा पौर्णिमा येईल आणि कधी पौर्णिमा आपल्याला काहीतरी माहिती देऊ शकेल. आणि त्यावरती रागिणी म्हणत असते, खरंच खरंच पौर्णिमा येईल का? खरंच पौर्णिमा आपल्याला या सगळ्यामध्ये माहिती देऊ शकेल का? असं म्हटल्यावरती अभिजित म्हणतो, आता आपल्याकडे पौर्णिमावरती विश्वास ठेवण्यापलीकडे किंवा पौर्णिमाचं वाट पाहण्यापलीकडे दुसरा कोणताही पर्याय नाही आहे, त्यामुळे पौर्णिमाची वाट बघूया. असं म्हणत आता पौर्णिमा नक्की काही माहिती आणते का हा विचार करत दोघं जण असताना ॲक्च्युली पौर्णिमा गेलेली असते भूमीच्या रूममध्ये. भूमीच्या रूममध्ये जाऊन आता पौर्णिमाने ती फाईल जी भूमी बघत असते किंवा डॉक्टरांची फाईल ती हे करण्याचा प्रयत्न केलेला असतो. भूमी जेव्हा बाहेर येते तेव्हा पौर्णिमा तिच्या रूममध्ये जाते. पौर्णिमा रूममध्ये जाते, कबर्ड वगैरे खोलते आणि कबर्ड खोलून फाईल वगैरे कोणती आहे का, भूमीने कुठे लपवले हे सगळं पाहण्याचा प्रयत्न करत असते. आणि याच वेळेला भूमी किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती भूमी विचार करते, अरे बापरे, मला ना आकाशला फोन करायला पाहिजे की मी व्यवस्थित आहे म्हणून, नाहीतर आकाश उगाचच काळजी करत बसेल आणि त्याचं ऑफिसमध्ये लक्ष लागणार नाही. पण माझा फोन तर रूममध्ये राहिलाय, काय करू? रूममध्ये जाऊन फोन आणते आणि त्यानंतर किचनमध्ये स्वयंपाकाला लागते. असं म्हणत आता इकडे भूमी फोन आणण्यासाठी तिच्या रूममध्ये येते. तोपर्यंत इकडे पौर्णिमा फाईल चोरत असते. पौर्णिमा फाईल चोरून ती हातात घेते आणि ती फाईल घेऊन ती निघणार, पण त्याच वेळेला इकडे भूमी आतमध्ये येते. मग पौर्णिमाचा नाईलाज होतो. पौर्णिमा या सगळ्यामध्ये बाथरूममध्ये घुसून बसते. बाथरूममध्ये लपून बसलेली पौर्णिमा आता वाचणारच असते. पण या सगळ्यामध्ये जेव्हा भूमी बाहेर जायला पडते त्यावेळेला पौर्णिमाचा हात आता टॅपवरती पडतो आणि आता पाणी चालू होतं. पाणी चालू होण्याचा आवाज आल्यावरती मग भूमीला संशय येतो आणि माझ्या बाथरूममध्ये कोण आहे असा विचार करत आता भूमी त्या दिशेने जायला लागते. भूमी ज्या वेळेला त्या दिशेने जात असते त्यावेळेला आता पौर्णिमा गडबडते. आत्तापर्यंत भूमी निघून गेली असती तर ती फाईल घेऊन अचानकपणे बाहेर पडणं तिला सहज शक्य झालं असतं, पण अचानकपणे भूमी आल्यामुळे तिला त्या गोष्टी शक्य होत नाहीत. भूमीने तिला रंगेहात पकडलेली असते. पौर्णिमा, तू आणि इथे, तू इथे का आलेली आहेस असं म्हटल्यावरती मग आता इकडे पौर्णिमा सांगायला लागते, काही नाही अगं, मी टेरेसवरती गेले होते. टेरेसवरती कपडे वाळत घालण्यासाठी मी ज्या वेळेला गेले होते ना त्यावेळेला इकडे कावळ्याने माझे कपडे घाण केले. कावळ्याने कपडे घाण केल्यामुळे मी खाली येत असताना सगळ्यात पहिली रूम मला तुमची दिसली आणि त्यामुळे मी तुमच्या रूमच्या बाथरूममध्ये आले आणि जेणेकरून मला या सगळ्यामध्ये आता तुमच्या रूममध्ये साफसफाई करता येईल. यावरती भूमी म्हणते, पण माझ्या रूमच्या बाथरूममध्ये का आलीस? यावरती पौर्णिमा म्हणते, बंदी आहे का? तू मला सांग बरं, तिकडून बाहेर पडल्यावरती जी गोष्ट आता मला पहिल्यांदा दिसली तीच गोष्ट मी करणार ना, त्याच गोष्टीच्या ठिकाणी मी म्हणजे त्याच मी ह्याच्यामध्ये आले, काही चुकलं का माझं? यावरती भूमी सांगते, नाही तुझं काही चुकायचा प्रश्नच येत नाहीये. खरं सांगायचं तर ना तुझ्यावरती विश्वास नाही आहे माझा, असं म्हणत आता भूमी या सगळ्यामध्ये तिला आता बरोबर वटणी लावत असते. हे सगळं चालू असताना इकडे आता अभिजित फोन लावतो आणि पौर्णिमा काय झालं, काही माहिती मिळाले का? पौर्णिमा म्हणते हो हो जरा धीर धरा, कारण आता या सगळ्यामध्ये तुमच्याकडे माझ्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाहीये. यावरती तो सांगायला लागतो, अगं अभिजित म्हणतो अगं बोल पौर्णिमा, नक्की काय झालंय सांग तरी. यावरती पौर्णिमा म्हणते भूमी आकाशपासून जी गोष्ट लपवत आहे ना ती मला समजले. अभिजित म्हणतो काय काय, असं म्हणत अभिजित उतावळा झालेला असतो आणि नक्की कोणती गोष्ट समजले असं आता अभिजित विचारायला लागतो. त्यावरती मग आता पौर्णिमा सांगते हो जरा धीराने घ्या, मी तुम्हाला सांगणारच आहे की कोणती गोष्ट या सगळ्यामध्ये आता ती लपवण्याचा प्रयत्न करत आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पौर्णिमा सांगायला लागते जी गोष्ट ती लपवण्याचा प्रयत्न करते ती माझ्या हातात लागले, ती म्हणजे डॉक्टरांची फाईल. असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी म्हणते अगं मग बडबड करण्यात वेळ काय घालवतेस, त्या फाईलच्या फोटोकॉपी पाठव आम्हाला लगेच. पौर्णिमा म्हणते हो मी त्याचे फोटो काढलेले आहेत आणि ते फोटो मी तुम्हाला पाठवते, असं म्हणत पौर्णिमा ते फोटो पाठवते. आता नक्की भूमीच्या प्रेग्नेन्सीमध्ये काय प्रॉब्लेम आहे किंवा भूमीला डॉक्टरांनी काय सांगितलंय हे जाणून घेण्यासाठी रागिणी खूपच उत्सुक असते, कारण काहीही झालं तरी सुद्धा तिला या सगळ्यामध्ये आता प- पूर्णपणे अडकवायचं असतं रागिणीला भूमीला. पण तोपर्यंत इकडे भूमी विचार करते या पौर्णिमावरती विश्वास ठेवायला जरा तरी कठीणच जाते, कारण ही पौर्णिमा म्हणजे विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाहीये. काही झालं तरी सुद्धा बाकी कुणावरतीही विश्वास ठेवणं ठीक आहे, पण पौर्णिमावरती पौर्णिमावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. ही जरी खरी बोलली ना तरी सुद्धा आता मला हिच्यावरती विश्वासच ठेवायला नको आहे, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा ही बाई सुधारण्यातली नाहीये. असं म्हणत मग मात्र आता इकडे भूमी विचार करते नाही नाही नक्कीच पौर्णिमा माझ्या रूममध्ये काहीतरी वेगळाच हेतू घेऊन आलेली आहे, ही गोष्ट मात्र नक्की मला आता बघायला पाहिजे. असं म्हणत भूमीच्या लक्षात येतं की तिचं कबर्ड उघडं आहे आणि मग त्यामुळे भूमी आता कबर्डच्या दिशेने जायला लागते. ज्या वेळेला भूमी आता कबर्डच्या दिशेने येत असते तिला आता ती फाईल नाही आहे ही गोष्ट लक्षात येणार असते आणि पौर्णिमाचा इथेच डाव आता फसणार असतो. पण तोपर्यंत पौर्णिमाने ऑलरेडी फोटो काढून पाठवलेले असतात आणि फोटो काढून पाठवल्यामुळे मग मात्र आता रागिणीपर्यंत ही बातमी पोहोचलेली असते की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता भूमीला काय प्रॉब्लेम आहे हे रागिणीला कळालेलं असतं आणि त्यामुळे त्यामुळे मग आता इकडे खूप मोठा प्रॉब्लेम होत असतो.
तोपर्यंत इकडे राजा काका सांगायला लागले असतात, हे बघ आकाश, तू ना चार दिवस जरा तरी बाहेर जाऊन ये बरं, कारण तुझ्या डोक्याला खूप व्याप झालेले आहेत. काहीही झालं तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये थोडाफार तरी ब्रेक हवा असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे तू थोडा ब्रेक घे, असं म्हणत आकाश आणि भूमीला राजा राजा काका थोडे दिवस जरा बाहेर जाण्यासाठी सांगतात. मग आकाश आणि भूमी दोघं जण थोडे दिवस बाहेर जाण्यासाठी जरा निवांत होण्यासाठी बाहेर निघतात. तोपर्यंत ही संधी साधून इकडे आता रागिणीला लगेचच फोन करून अभिजित आणि आता इकडे पौर्णिमा हे सगळं कळवते. दोघं जण ज्या वेळेला बाहेर पडतात त्यावेळेला इकडे आता भूमी सांगत असते, आज आकाश तू खूपच खुश दिसतोयस. यावरती आकाश म्हणतो, मग बऱ्याच दिवसांनी माझ्या बायकोसोबत मी बाहेर निघालेलो आहे, पण दोघांचा हा आनंद रागिणी आणि यांना पाहवत नसतो. ते दोघं जण या सगळ्यामध्ये आता त्यांच्या मागे गुंड लावतात. आकाश आणि भूमी ज्या वेळेला जात असतात त्यावेळेला गुंड आपला पाठलाग करतायत ही गोष्ट दोघांच्या लक्षात येते आणि दोघं जण हादरतात. आता आकाश या सगळ्यामध्ये भूमीची रक्षा कशी करणार, रागिणीचा नव्याने हा उभारलेला डाव कसा काय हाणून पाडणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.